Shri Nirmala Devi प्रणीत सहजयोग ध्यान साधना कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्काराच्या कार्यक्रम प्रचारासाठी संपूर्ण भारतातून आलेल्या सर्व सहज योगी साधकांचं संगमनेर शहरात सर्वप्रथम मी स्वागत करतो. श्री माताजी सुद्धा संगमनेरमध्ये यापूर्वी येऊन गेल्यात. आज जगातील मी मगाशी माहिती घेतली, एकशे साठ पेक्षा जास्त देशांमध्ये सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, शेती या क्षेत्रात सहजयोगाचे कार्य विनामूल्य पद्धतीने सुरू आहे. आता सुद्धा ज्यावेळेस माझ्याकडे या कार्यक्रमासाठी आपल्या संगमनेरचे बरेचसे सहकारी आले होते, त्यावेळेस मी त्यांना म्हटलो काही मदत वगैरे, परत त्यांनी सांगितलं की आमच्याकडे अशी पद्धत नाही, आम्ही सर्व मिळून सगळे एकत्र येऊन करत असतो. त्यामुळे खूप मला एक आनंद आणि चांगल्या पद्धतीची एक प्रथा आपल्या येथे सुरू आहे. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा घुलेवाडी येथे सहजयोग ध्यानाचं केंद्र चालतं. संगमनेरातील बऱ्याचशा साधकांना त्याचा फायदा झाला, यापूर्वी आपण बघितला आहे. आपणही आज या माध्यमातून सहजयोग शिकून घ्यावा व आपल्या सर्वांचे जीवन समृद्ध कसं करता येईल त्यासाठी श्री माताजींच्या आपणा सर्वांना अनंत आशीर्वाद प्राप्त हो अशी मी माताजींना प्रार्थना करतो. सहजयोग परिवार संगमनेरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सहजयोग ध्यान साधना कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्काराच्या या भव्य सोहळ्याला मला बी उपस्थित राहता आलं हे मी माझे भाग्य समजतो. कुठंतरी माझं पूर्वजन्माचं पुण्य असेल, अशा कार्यक्रमाला येणं सुद्धा प्रत्येकाच्या नशिबात नसतं आणि ते माझ्या नशिबात आहे, म्हणून मला इथं आज माताजींचा आशीर्वाद घेण्याचं भाग्य मिळालं. या माध्यमातून निश्चित आज एक चांगल्या पद्धतीने सकारात्मक ऊर्जा इथं आल्यानंतर ज्या पद्धतीने मी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान बघतोय, हे समाधान माणसाला तुमच्याकडे असलेल्या किती जम-, संपत्ती असून द्या, काही असून द्या, त्यापेक्षा हे जे चेहऱ्यावरचं समाधान आहे हे खूप आनंददायी आणि प्रेरणादायी असतं.
खूप चांगल्या पद्धतीने आता भजन सुद्धा चालू होतं. सुरुवातीला मी या कार्यक्रमाला आल्यावर आयोजकांना म्हटलो, मला पुढं कार्यक्रम भरपूर आहे, प्लीज समजून घ्या. परंतु ज्यावेळेस भजनाला बसलो त्यावेळेस खरंच एक खूप आनंद आणि नोएडावरून आलेले ते सुद्धा आज एकशे साठ देशांमध्ये माताजींची भजनरूपी जी सेवा करतायत त्यांचं सुद्धा मी संगमनेरमध्ये स्वागत करतो, आभार मानतो. संगमनेर सुद्धा एक अतिशय पवित्र पावनभूमी आहे. या पावनभूमीमध्ये आपण या सोहळ्यासाठी सगळे एकत्र आलात. श्री माताजींनी एकोणावीसशे सत्तर साली सहजयोग याची स्थापना केली. त्या माध्यमातून आज लाखो लोकांना जे नैराश्यात गेले होते, जे कुठंतरी सुखशांतीच्या शोधात होते, आज त्यांना या सहजयोगच्या माध्यमातून मनशांती मिळाली. नाही तर यापूर्वी जुन्या काळात आपण बघितलं असेल का तप तपश्चर्या करण्यासाठी माणसांना जंगलात जावं लागत होतं कुठंतरी आडोशाला. पण आज आपण आपल्या माताजींच्या आशीर्वादामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली घरामध्ये पाच मिनिटामध्ये सुद्धा आज आपण आपल्या ती जी आंतर ऊर्जा आहे ती कुठंतरी जागृत करतो. हा एक सोहळा हा कार्यक्रम नसून आपल्या सगळ्यांच्या आत्म्याच्या जागृतीचा, शांतीचा, आनंदाचा सोहळा आहे, पवित्र मार्ग आहे असं मी या निमित्ताने म्हणेन. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अनुभवलंय, मी पहिल्यांदाच आलोय. तर यापूर्वी घुलेवाडीला बऱ्यापैकी कार्यक्रमाचे मी बघितलंय, ऐकलंय बऱ्याच जणांकडून, पण खरंच आज इथं आल्यानंतर एक वेगळा आनंद, समाधान आपल्याला या माध्यमातून इथं मिळाला. माताजींच्या कृपेने ध्यान साधनेद्वारे ही शक्ती जागृत होते आणि आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. या कार्यक्रमामध्ये आपल्याला खरंच चांगला अनुभव घेता येणार आहे. हा कार्यक्रमामध्ये मी बघितलं, इथं कुणी श्रीमंत नाहीये, कुणी गरीब नाहीये, कुणी मोठा नाहीये, कुणी छोटा नाहीये. इथं सगळे माताजींचे भक्त आहेत आणि त्या भक्तांवरती माताजींचा आशीर्वाद नेहमीच असा यापुढे राहील. माझ्या संगमनेरमध्ये आपण सर्वांनी, आयोजकांनी संगमनेरमध्ये हा कार्यक्रम घेतला, संगमनेरकरांचं भाग्य आहे आणि तुम्ही सगळे राज्यातून, देशातून विविध प्रकारच्या याच्यातून इथं आलेत, त्याबद्दल मी पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करेल, आभार मानेल. आणि अशाच पद्धतीने कार्यक्रमातून विविध लोक आपल्याला जोडले जातील, ज्यांना आज या युगामध्ये बऱ्यापैकी काही ठिकाणी धार्मिक याच्या माध्यमातून बी काही जण तक्रारी करत असतात का आमची इथं फसवणूक झाली, तिथं फसवणूक झाली, परंतु आज इथं हे वातावरण बघितल्यानंतर मी निश्चित सांगेल का अतिशय चांगल्या ठिकाणी आपण सर्वजण आलेला आहात आणि माताजींचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर राहो, माझ्यावरती सुद्धा राहो ही प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
संगमनेरमध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात, भारतात तर संपूर्ण जगातल्या एकशे चाळीस देशापेक्षा जास्त देशामध्ये हा सहजयोग विनामूल्य स्वरूपात सर्वजण करत आहेत.
हा सहजयोग, ही ध्यान साधना लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत सर्वजण एकत्रित बसून करतायत. आपण पाहतो, आध्यात्मिक म्हटलं की फक्त वयोवृद्ध लोक त्याकडे आकर्षित होतात, मुलांचा विषय नसतो, तरुणांचा तर अजिबात नाही. परंतु तुम्हाला या ठिकाणी मला हक्काने सांगावं वाटतं की महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे जिल्हा परिषद शाळा आहेत या प्रत्येक शाळेमध्ये सहजयोग ध्यान साधना कंपल्सरी त्यांनी करायला लावलंय. त्याचे पत्रक आमच्याकडे आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. ही ध्यान साधना जर लहान मुलांनी केली तर त्यांच्यामध्ये स्मरणशक्ती वाढते, स्मरणशक्ती वाढल्याने एकाग्रता वाढते, एकाग्रता वाढल्याने त्यांच्या अभ्यासात प्रगती होते. असे अनेक शाळेचे रिपोर्ट आमच्याकडे आहेत. आपण सध्या पाहतो सोशल मीडिया, या सोशल मीडियामुळं अनेक तरुण वाह्यात गेलेत. तुम्हाला सांगावं वाटतं की या तरुणांची चूक नाहीये, कारण की या तरुणांना कळतच नाही की आपण काय करायला पाहिजे. पण तुम्हाला सांगतो, ही सहजयोग ध्यान साधना साधना केल्यानंतर त्या तरुणांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळतो. त्यांना कळतं की बाबा काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. असे अनेक तरुण आहेत की ज्यांनी ही ध्यान साधना केल्यामुळं त्यांनी त्यांची आध्यात्मिक उन्नती केली, व्यावसायिक प्रगती केली, नोकरीमध्ये प्रगती केली, अनेक जण व्यसनामधून मुक्त झाले. ही ध्यान साधना जर वयोवृद्ध मंडळींनी केली तर त्यांना या ध्यान साधनेमुळे त्यांचे सगळे आजार कमी झाले. आपण पाहतो, वय वाढलं की आजार सुरू होतात. काहींना बीपी, काहींना शुगर, काहींचं डोकं दुखणं, पाय गुडघे दुखणं, अनेक आजार होतात. का होतात? तर वय वाढल्यानंतर शरीरातली शक्ती कमी होते. परंतु सहजयोग ध्यान साधना केल्यानंतर तुमच्या शरीरातली शक्ती वाढते आणि शक्ती वाढल्यामुळं तुमचे आजार कमी होतात.
त्याप्रमाणे सर्वांनी आपला उजवा हात जमिनीवरती ठेवायचा आहे, डावा हात कोपरात वाकवून आकाशाकडे, संपूर्ण चित्त आतमध्ये. आणि परमपूज्य श्री माताजींना या वेळेला हृदयापासून प्रार्थना करायची आहे. परमपूज्य श्री माताजी, कृपावंत होऊन आम्हाला संतुलन प्रदान करा.